जय जय रघुवीर समर्थ. 24 ऑगस्ट 1997. श्री परमपूज्य निकम गुरुजी संस्थापित श्री अंबिका योग कुटीर ठाणे याची विलेपार्ले पूर्व शाखा सुरू झाली. तिथे प्रवेश घेतला आणि हठयोगातील अंतरंगाचे हळूहळू दर्शन व्हायला लागले. जसं दासबोधाच्या अभ्यासामध्ये अजपात मन रमलं, तसं अंबिका योग कुटीराच्या ओंकार, गायत्री, षटचक्र दर्शन, शवासन या ध्यानात्मक प्रक्रियेमध्ये मन जास्त रमलं. षटचक्र दर्शन तिथे शिकवलं जातं. षटचक्र भेदन हा प्रकार जरा भीतीदायक वाटत होता आणि षटचक्र दर्शन म्हणजे आपल्या दासबोधाशी मिळतं जुळतं आहे असं मला वाटू लागलं. सुरुवातीला तिथून नेहमी दाखवले जाणारे चार्ट्स सुरुवातीला दाखवलेले आहेत. त्या चार्टमध्ये पुष्कळ गोष्टी कॉलममध्ये 7 चक्राच्या दिल्या आहेत. त्यातल्या हळूहळू माझ्या आत उतरल्या आणि मग स्वतंत्र वर्गामध्ये त्याचा उपयोग होऊ लागला आणि मग सुरू झाली प्रक्रिया ओंकार, गायत्री, षटचक्र दर्शन आणि शवासन याचे विविध प्रकार. त्याच्यातूनच गायत्रीचं पुस्तक, सौर्यसुखाचं पुस्तक हे करताना खूप उपयोग झाला. आता आपण एक एक करून हे चक्रदर्शन अनुभवणार आहोत.
प्रथम तुम्ही ते टेबल बघून घ्या नंतर, आणि मग त्या टेबलामधल्या मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र आणि आज्ञाचक्र इथपर्यंत आपण प्रवास करायचा असं गुरुजींनी सामान्य साधकाला सांगितलं. पण पुढच्या काळामध्ये ॲक्युप्रेशर, रेकी याचाही अभ्यास झाल्यानं थोडंसं गायत्रीचं कवच वगैरे या सगळ्या प्रकारामध्ये अगदी सहस्रार चक्र आणि शिखा म्हणजे ब्रह्मरंध्राची जागा असा इथपर्यंत आपल्याला हरकत नाही जायला, असा प्रयोगांती मला अनुभव आला. या सगळ्याचा उपयोग करून आपण पायाभूत माझं जे अंबिका कुटराचं ज्ञान आहे त्याला च्या पुढं माझा जो प्रवास झाला आहे त्याचा फक्त मी आढावा घेणार आहे. त्याचा कुणाला उपयोग झाला तर फारच चांगलं. जय जय रघुवीर समर्थ.